भुसावळ येथे गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघाचा द्वितीय वर्धापन दिन उत्साहात संपन्न. भुसावळ येथे श्री गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघाचा द्वितीय वर्धापन दिनानिमित्त उत्साहात संपन्न झाला. भुसावळ येथील नहाटा कॉलेजमध्ये आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघाचे अध्यक्ष प्रकाश विसपुते हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार संजय सावकारे, सौ रजनी सावकारे, कवयित्री बहिणाबाई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर शिवाजीराव पाटील, माजी कुलसचिव संभाजीराव देसाई, संघाचे जिल्हाध्यक्ष SP Mahajan, समाजसेविका आरती चौधरी, रमाकांत पाटील व महादेव हरिमकर उपस्थित होते. कार्यक्रमाचा प्रारंभ प्रथम सरस्वती मातेचे पूजन करून दीप प्रज्वलन, वंदे मातरम व ईशस्तवन करून करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संघाचे सचिव महादेव हरिमकर यांनी अहवाल वाचन केले, तर तसेच कोषाध्यक्ष रमाकांत पाटील यांनी संघटनेचा वार्षिक जमाखर्च सादर केला. या प्रसंगी आमदार संजय भाऊ सावकारे यांनी ज्येष्ठ नागरिक संघ हा दिशा दाखवण्याचे काम करीत असल्याचे सांगितले. तर संघाचे जिल्हाध्यक्ष महाजन यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती दिली. या प्रसंगी माजी नगरसेवक दुर्गेश ठाकूर यांनी संघाला 5000 रुपये देणगी जाहीर केली. संभाजी देसाई यांनी जीवनाच्या शेवटच्या टप्प्यात आनंद प्राप्त करणे हे आपले ध्येय असते असे सांगितले. तसेच शिवाजीराव पाटील यांनी शहरापेक्षा खेड्यातील ज्येष्ठ नागरिकांची परिस्थिती विदारक असून त्यांना सहकार्य करण्याची गरज असल्याचे सांगितले. अध्यक्षीय भाषणात प्रकाश विसपुते यांनी भुसावळ येथील गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघ हा विविध उपक्रम राबवत असून कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीला त्रास झाल्यास आम्ही त्यांना सहकार्य करत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक BD Chaudhari यांनी केले, तर आभार NK Patil यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री गुरुदेव ज्येष्ठ नागरिक मंडळ अध्यक्ष प्रकाश विसपुते, सचिव महादेव हरिमकर, उपसचिव BD Chaudhari, उपाध्यक्ष MU Patil, RL Patil, खजिनदार रमाकांत पाटील, श्री NK Patil, सदस्य प्यो तायडे, शरद देवरे, सौ लतिका क्षीरसागर, साधना मोहरी, मंगला एकल व कार्यकारिणी मंडळाने परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
तुमच्या लहानपणापासून तर आता तुमची जी काही वय असेल 60, 70, 70, 75, 80, आयुष्याचे उतार चढाव माझ्यापेक्षा जास्त तुम्ही पाहिलेले आहेत. मला आताची पिढी किंवा माझ्या मागची पिढी, थोडीशी पुढची पिढी, एवढं सगळं माहिती आहे.
पण त्याच्यापूर्वी काय घडलं, आज कोणी मला जर 30-40 वर्षापूर्वी काय घडलं होतं, जग कसं होतं, भुसावळ कसं होतं, जिल्हा कसा होता, महाराष्ट्र कसा होता, या सगळ्या गोष्टी मला माहिती नाही. मला काही
जिल्ह्यामध्ये जे वर्षभरात कोणकोणते कार्यक्रम कोणकोणत्या महिन्यात करावे याची एक लिस्ट प्रत्येक संघाला दिलेली आहे आणि त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं इतकोरे सरांनी त्यांच्या सहकार्याच्या मदतीनं हा सुंदर कार्यक्रम आणलेला आहे आणि खरोखर मी त्यांना धन्यवाद देतो.
आनंद प्राप्त व्हावा, त्याचबरोबर त्यांच्या अडीअडचणी, समस्या त्यांना सोडवता याव्यात, त्याचबरोबर त्यांना समाजामध्ये महत्त्वाचे म्हणजे समाजामध्ये एक महत्त्वाचं स्थान प्राप्त व्हावं या हेतूने नक्कीच या.
तर त्याला जबाबदार पहिल्यांदा तुम्ही संशोधनाचं जी आकडेवारी दिली, संशोधनात्मक गेली म्हणजे तिच्यावर कॉमेंट नो कॉमेंट. परंतु मला जे वाटलं आणि जे मी प्रत्यक्ष अनुभवतो आहे, कारण मी पूज्य साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ अंमळनेर याचा मी अध्यक्ष आहे.
पण याशिवाय एक सामाजिक बांधिलकी म्हणून भुसावळच्या या गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष म्हणून एक वेगळं काम भुसावळ शहरासाठी आम्ही सर्व कार्यकारिणी करीत आहोत. आपल्या भुसावळ शहरात अनेक समस्या आहेत. कचऱ्याची गाडी बऱ्याचदा रोज येत नाही. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले असतात. कुठेतरी कुत्रा, मांजर, एखादा प्राणी मरून पडलेला असतो आणि नगरपालिकेवाले ते येऊन लवकर उचलत नाही, त्याची विल्हेवाट लावत नाही. आणि म्हणून आम्ही एक काम असं सामाजिक बांधिलकी म्हणून हाती घेतलेलं आहे की.